पुन्हा एकदा या जोडीनं एक नंबर केला. बघू शकता दादाचा चेहऱ्या वाचतो आणि ड्रायव्हर पुन्हा इकडं आज खूप आनंद झाला. पुन्हा एकदा या गाडीनं
किसनवीर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन आपणास माझी विनंती, आपण स्टेजवरती आपलं मनापासून स्वागत आहे.
आज बघू शकता पुन्हा एकदा सगळेजण आज पुन्हा एकदा वादन आणि चिमण्यानं घरच्या गाडीने एक नंबर केला. बघू शकता सर्वांच्या आज चिमण्या बघा, तुफानी अशी जोडी पुन्हा एकदा गाजवली. आज हो गुलाल. आज स्वतः आज बघू शकता या जोडीनं
किसनवीर सहकारी साखर कारखान्याचे संचालक प्रकाशजी धायगुडे, आपण उपस्थित, आपलं मनापासून स्वागत आहे.
भाई
एक नंबर तासावरती
सांगतेला एक मिनिट मित्रांनो, काय सांगतील आज? आज भाई, काय सांगशील आजचा आनंद पुन्हा एकदा?
आज खूप आनंद आहे, घरच्या साजाने एक नंबर केला.
आज पुन्हा एकदा हीच गाडी मागल्या मैदान पावली, एक नंबर केला होता. हा पुन्हा आणि या परंपरेच्या मैदानात एक नंबर केलाय.
खूप आनंद आहे, खूप आनंद आहे.
पुन्हा
घरचा साज पळतोय, दोन्ही जुटून पळते गाडी, दोन्ही एकामेकाला व्यवस्थित साथ देतात ते.
दादा, पुन्हा पुन्हा जावा जावा चिक्या वाद पाहिला, तुफानी स्पीड दाखवलं का? उराटीचं रान होतं पण नव्हतं ते आज करून दाखवलं ह्या जोडीनं.
100%, 100%. खूप अपेक्षा आहे जोडीकडून आणि त्या माझ्या पूर्ण करतात ते, हेच माझ्यासाठी खूप आहे.
ड्रायव्हरला काय सांगता? ड्रायव्हरला कुठला यश देशील? ड्रायव्हर खरोखर गाडीवर जीवाचं रान करून गाडी आज फायनल पात्र केली.
नाही, ते बाईला काही सांगा, बाईला काही सांगितलं तर ते त्यांच्या हिशोबाने गाडी आणत असतात, त्याच्यामुळे काही विषय नसतो.
दोन्ही बैल आज घरचा डबल एकदा घरचा, का तर लय दिवस झाले घरचा आज घरचा साज पळवत होता, पुन्हा एकदा सिद्ध करून ह्या घरचा साज करून दिला.
100%, 100%. पुन्हा एकदा आपण घरचा साज पळवणार.
दादा, दादा शुभेच्छा देतो का तर आज अनेक लोक असतात ते. काय सांगशील आजचा आनंद?
एकदम आनंद म्हणजे लय भारी आनंद झाला.
दादा, हीच गाडी मागच्या वेळी पळवली होती, घरचा साथ पळवला, एक नंबर केला होता आणि आज पण हीच गाडी पळवली आणि एक नंबर झाला. का तर लय दिवस थांबले होते घरची गाडी पण, काय कारण होतं आणि ह्या गाडीने पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं?
बाबा, गाडी पळाली त्या रोजी बी चांगली, त्या हिशोबात गाडी पळाली भारी.
खरोखर मित्रांनो, आज खरोखर आज करून दाखवलं. बैला खरोखर म्हणजे शुभेच्छा ह्यांना दिल्या पाहिजे, का तर घरची गाडी लय दिवस पळवली होती, पण जेव्हा जेव्हा पळवली तेव्हा सलग दोनदा पळवली, सलग ह्या जोडीनं इतिहास केला की सलग एक नंबरचा मान करायला. कसा आनंद सांगशील आजचा?
काय सांगाल तेवढं कमी आहे. दोघांनी स्वतःला सिद्ध केलेलं आहे, त्याच्यामुळे काय जास्त सांगायची गरज नाही.
का तर काही दिवसामध्ये वादळ दिवसात मैदानात दिसत नव्हता, पण तेव्हा जेव्हा तुम्ही वादळ का तेव्हा तेव्हा वादळनं पुन्हा एकदा कमबॅक करून दाखवला.
मध्ये थोडं जरा त्याला दुखापत झाली होती, त्याच्यामुळे एक महिना त्याला गॅपवरती ठेवला होता. त्याच्यानंतर काढल्यानंतर दोन मैदान त्याने एक नंबर केलेला आहे आता घरच्या गाडीने.
खरोखर दादा, आज खरोखर
आणि जो आहे तो सगळा आशीर्वाद आपला देवाचा आहे, बकासूर.
बकासूरचा आशीर्वाद बघा मित्रांनो, आपला कधी दादा कशात तटले हो बकासूर आणि चिमण्यात काय आहे?
काय नाही, मामाचे आणि माझे रोज फोन चालू आहेत मामाला बी.
बोला मामा, कशा?
गुलाल आमचाच, आम्ही काल रात्री सांगितलेलं.
हा, चिमण्या एक नंबर करणार.
बघा मित्रांनो, म्हणजे फॅन चिमण्याचे किती आहेत आणि दादा दिल्ला ना दिल्ला राजा म्हणतात, त्या विषयच नसतो.
चिमण्या आमच्या पशीच आहे.
मित्रांनो बघा, रात्रीच बोलले होते आणि आज लवकर आता कधी पण
घाटावर कधी पण चिमण्या यावा, आमच्या इथंच उतरणार.
मित्रांनो बघा, म्हणजे खरोखर रात्री पण यश आलं होतं, रात्री
काल पण आमच्या इथं उतरणार ना, परत पण आमच्या इथंच उतरणार.
खरोखर बरं वाटलं. बघा मित्रांनो, फॅन पाहिला आणि सगळे आपले मित्रांनो फॅनच आहेत हे, कारण आपण सर्व व्हिडिओ टाकत असतो. खूप आनंद झाला आज चिमण्या पुन्हा एकदा गुलाला आज सर्व आणि बैल नंदी आज गुलाल थांबले.
चिमण्याने एक नंबर केलाय, नाही दिला तरी आम्ही एक नंबर म्हणतो आता. एक नंबर केलाय केलाय.
केलाय.
चाल दादा, दादा काय सांगशील, आपला कधी पळताना जोडी दिसेल बकासूर आणि चिमण्या?
चौघच नाव नाही हा.
बकासूर चिमण्या लवकरात लवकर दिसेल.
हा, दिसल हा.
खूप लोकांना खूप वेळा आश्वासन दिलेली आहे. मामाना मी उद्याच बसणार आहे, माझ्या शोरूमवर मामा येणार आहे, त्यावेळेस आमचं सगळं नियोजन ठरून जाणार आहे.
ओके दादा, खरोखर आज खूप बरं वाटलं सर. काय सांगशील अख्तर भाई, पुन्हा एकदा वादळनं एक नंबर करून दाखवलाय.
यांच्याकडून तुमच्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस आलं. सकाळपासून तुम्ही सुंदर असं समालोचन केलं.
मागच्या जोडी बी हीच पळवली होती आणि आता पण हीच जोडी पळाली. कोणाला माहिती नव्हता पेहरा कोणाचा आहे, काय आहे, पण लास्ट क्षण मात्र नक्की वादळाचा पेहरा कोणाबरोबर, चिकाचा पेहरा, आधीच सगळ्या अफवा उठल्या, पण तीच गाडी पळाली.
जे गाडी पळते दादा कधी गाडी पुढे नाही. सिद्ध केलं दादाने, आज आपण एक नंबर केला.
मित्रांनो, बघा शकता आज मन भरून आलेलं आहे पैलवानचं, का तर बघू शकता त्यांच्या डोळ्यात अश्रू दिसतात आपल्याला. आज जे पैलवान जे वादळाला सांभाळतात, जीवापाड सांभाळतात, आज ते पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं. दुखापतमध्ये वादळ होता, त्याला जपला आणि दोन मैदानात एक नंबरचा मानकरी. काय श्रेय हे कोणाला जाते सगळं?
भैया डोंगरे मित्र समूह याच्याकडून आजच्या मैदानामध्ये जो प्रथम क्रमांकाचा मान पटकवणारा जॉकी आहे त्याला 501 रुपयाचा इनाम.
भावाला माझ्या आज इथं आपल्या मध्ये नाही आहे भाऊ तो. आता एक 25 दिवस झालं त्याचं निधन झाले. कायम बैलगाडी मैदानात आला की तो पहिल्यांदा फोन करत होता, फक्त आज मिस
या ठिकाणी युवा उद्योजक आदरणीय
मित्रांनो, बघू शकता त्यांच्या डोळ्यात म्हणजे ही भावना ही बैलगाडी क्षेत्रात मिळवून दिलेली आहे आपल्याला. आज कितीतरी आज एवढं वाईट वाटतंय की त्यांचा भाऊ होता, भाऊ पूर्ण काळजी करत होता, पण आज भाऊ राहिला नाही. पण भावाचा आशीर्वादानं आज वादळानं पुन्हा एकदा एक नंबर केला.
जेवढे बैलगाडी क्षेत्रात शंभू असेल, वादळ असेल, चिमणी असेल, गोपातूर गुलालात राहतील. सगळ्या बैलांचं गुलालाचं श्रेय ते फक्त त्या भावाला माझ्या जाईल. त्याचं नाव अरबाज आहे, अरबाज सय्यद. आज तो आमच्यामध्ये नाही राहिला, पण सगळं ते वरून बघतोय, तो काही असा गेला नाही, वरून बघतोय. सगळं श्रेय त्याला जाणार.
खरोखर दादा, अख्तर भाई, खरोखर तुमचं मनापासून धन्यवाद मानलं पाहिजे आणि आज पुन्हा एकदा शुभेच्छा देतो की.